नमस्कार. कवी श्रीधर पंडित विरचित श्रीहरिविजय हा ग्रंथ आपण वाचत आहोत. आज आपण 10व्या अध्यायाला सुरुवात करतो आहोत. 9व्या अध्यायाच्या शेवटी आपण पाहिलं की बुडणाऱ्या नावेतून आणि अकस्मात आलेल्या वादळातून श्रीहरीने गोपिकांची सुखरूप सुटका केली आणि त्यांची नाव किनाऱ्यावर आणली. पंचमहाभूत आणि 6 शास्त्र यांच्यापेक्षा वेगळा असणारा हा श्रीकृष्णाच्या रूपातला वैकुंठपती आता 5 वर्षाचा झाला होता. गोपिका यशोदेला सांगतात की तुझा बाळ आता 5 वर्षाचा झाला आहे, त्याला आता गोकुळातल्या इतर गोपाळांबरोबर गाय वासरांना राखायला रानात पाठव. गावात असला की हा नित्य नव्या खोड्या करतो आणि सगळ्यांनाच त्रास देतो. ह्याच्याबरोबर शिदोरी दे आणि गोपाळांबरोबर रानात पाठव. गवळणींचं म्हणणं यशोदेला पटलं. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळीच यशोदा श्रीहरीला उठवते आणि त्याला सांगते की आजपासून तू गाय वासरांना चारायला रानात घेऊन जा, तुझ्यासोबत तुझ्या सगळ्या मित्रांना घेऊन जा. चिमणा श्रीकृष्ण चिमणे पितांबर लेवून कमरेला चिमणी मेखला बांधून निघतो. चिमण्या सावळ्याच्या हातात चिमणी मुरली होती आणि अंगावर चिमणी घोंगडी त्याने पांघरली होती. हातामध्ये चिमणी वेताची काठी होती. सावळ्या नंदकिशोराच्या अंगावर केशराची उटी होती आणि कपाळावर टिळक रेखला होता. छोट्याशा मुकुटावरची रत्न झळकत होती. कानात मकराकार कुंडले होती. त्याच्या भोवताली त्याचे गोपाळ मित्र मृदंग वाजवत चालले होते आणि मधून चालणारा श्रीधर मुरली वाजवत होता. गोपिका आणि यशोदा श्रीकृष्णाला निरोप देतात. यशोदा श्रीकृष्णाला सांगते की बाळा, संध्याकाळी लवकर परत ये. गोपाळ आणि श्रीकृष्ण आता नित्यनेमाने वासरे चारण्यासाठी रानात जाऊ लागतात. रानात गेल्यावर वासरांना चरायला सोडून श्रीकृष्ण आपल्या मित्रांबरोबर नित्य नवे खेळ खेळू लागतो. दुपार झाल्यावर सर्वांना गोलाकार बसून सर्व गोपाळांनी आणलेल्या शिदोऱ्या एकत्र करून त्यांचा काला करून श्रीकृष्ण स्वतःच्या हाताने काला सर्वांना भरवी. श्रीकृष्णाचा हा गोपाळ काला पाहण्यासाठी आकाशात देव जमा होत. नित्य नवे खेळ आणि नित्य नवे रुसवे फुगवे यामध्ये सगळे गोपाळ रममाण झाले होते. एके दिवशी पेंद्याने काही वेगळाच आवडला. आपली शिदोरी घेऊन तो एका मोठ्या झाडाच्या सावलीत जाऊन बसला. त्याने एक एक करून सर्व गोपाळांना आपल्याकडे बोलवलं. गोपाळ श्रीकृष्णाला म्हणू लागले, तुझ्या संगतीमुळे आम्हाला काय सुख मिळते? आम्हाला तू नसते जन्म the less आणि 84 फेऱ्याचे भोग the less. तू आधी एकटाच निर्गुण होतास, आम्ही तुला सगुण केलं, तुझे महत्त्व सगळ्यांना सांगितलं, पण तू आम्हाला वेगळं केलंस. तू स्वतः अक्षय राहिलास आणि आमच्या माथी मात्र नाना जीवदशा लावल्यास. तुझं बोलणं सगळ्यांना आवडतं आणि आमच्या बोलण्याला सगळेजण हसतात.
गोपाळांचं हे बोलणं ऐकून श्रीकृष्ण त्या गोपाळांजवळ जातो, पण गोपाळ त्याला लांब ढकलतात आणि त्याला सांगतात की तू आमच्यामध्ये येऊ नकोस. त्यावर श्रीकृष्ण काकुळतीला येऊन आपल्या सवंगड्यांना सांगतो, तुम्ही जसं सांगाल तसं मी वागेन, तुमच्याशिवाय मला करमत नाही. तुमच्यासाठी मी मत्स्य, कूर्म असे अवतार घेतले, तुमच्यासाठी मी नरसिंह झालो, तुमच्यासाठी मी पृथ्वी निक्षत्रिय केली, मी माझ्या भक्तांचं रक्षण करणार आहे, मला लांब का ठेवता? श्रीकृष्णाला रडू कोसळलं. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते पाहून पेंद्या धावत आला आणि त्याने श्रीकृष्णाचे पाय धरले. इतर गोपाळही रडू लागले आणि श्रीकृष्णाला म्हणाले की तुला दूर लोटून आम्ही लुटले गेलो. गोपाळांचं आणि श्रीकृष्णाचं मनोमिलन होतं आणि मग सगळेजण गोल करून बसतात. श्रीकृष्ण काला आपल्या हातात घेतो आणि तो सगळ्यांना घास घास देऊ लागतो. गोपाळ त्याला म्हणतात, जनार्दना तू आधी घास घे, मग आम्ही खातो. हरी त्यांना म्हणतो, नाही नाही, तुम्ही आधी घास घ्या तरच मी घास घेईन, नाहीतर मी जातो. असं म्हणून रुसलेला श्रीकृष्ण निघून जाऊ लागतो. तेव्हा सारे गोपाळ त्याच्या मागे धावतात आणि त्याला म्हणतात, अरे बाबा भक्त सख्या बस, आम्ही तुझेच ऐकू. मग सगळे गोपाळ एक एक घास घेतात आणि उरलेला काला श्रीकृष्ण खातो. मग श्रीहरीचे सवंगडी त्याला घास भरवू लागतात आणि श्रीहरी आपल्या सवंगड्यांना घास भरवतो. गोपाळकाला कसा तयार होई? कोणीतरी गुळवरी आणि तर कोणी दहीभात आणि भाकरी आणि, एखाद्याची शिदोरी शिळी असे तर कोणी कोंड्याची भाकरी आणि, कोणाची शिदोरी विटलेली असे तर कोणाच्या शिदोरीतला ताकभात झिरपत असे. अशा सगळ्या शिदोऱ्या एकत्र करून गोपाळकाला तयार होई. मग श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यांच्या ओंजळीमध्ये तो काला वाढी. लहान मोठा, चांगलं वाईट या सगळ्याच्या पलीकडे जाऊन ते सहभोजन रंगे. हे सहभोजन पाहून अंतराळातल्या देवांनाही हेवा वाटे. ब्रह्मदेवाला वाटे की ब्रह्मपद सोडून गोकुळात जाऊन राहावं. इंद्राला वाटे माधवाने आम्हाला इथे का गोवले आहे. चंद्र सूर्यांना वाटे की आम्हाला कृष्णाने भ्रमण करण्यात गुंतवलं आहे आणि स्वतः गोकुळात अवतार घेऊन आपल्या भक्तांना मुक्त केलं आहे. त्याच्या हातातून तो प्रसादाचा, गोपाळकल्याचा घास जरी आम्ही घेतला तरी आम्ही ह्या मायाचक्रातून मुक्त होऊ. मग देवांनी असं ठरवलं की आपण मासे होऊन यमुनेच्या पाण्यात जावं. श्रीकृष्ण जेव्हा हात धुवायला येईल तेव्हा त्याच्या हातातलं जे उरलं सुरलं राहिलं असेल तेच प्रसाद समजून घेऊ आणि आपला उद्धार करून घेऊ. सुरवर यमुनेच्या पाण्यातले मासे झाले. जगज्जीवन कृष्णाने ते जाणलं आणि तो आपल्या सवंगड्यांना म्हणाला, कितीही तहान लागली तरी चालेल, पण यमुनेचं पाणी प्यायचं नाही. ताक पिऊन आपली तहान भागवा आणि हात घोंगड्यांना पुसा.
त्याचे सवंगडी विचारतात, अरे ह्या यमुनेवर का राग धरतोस? त्यावर श्रीकृष्ण त्यांना सांगतो की तिथे विवशी पाण्यातली पिशाची आली आहे, ती आपल्याला धरून नेईल. पेंद्या म्हणतो, मी यमुनेवर जाईन आणि माझ्या हाताने तिथे पाणी नक्की पिन. श्रीकृष्ण त्याला सांगतो की हाताने पाणी पिऊ नकोस, पाणी भांड्यात भरून घे आणि मग पी. पेंद्या यमुनेच्या काठावर जातो तेव्हा त्याला दिसतं की यमुनेतलं पाणी खळाळत आहे. ते पाहून पेंद्या म्हणतो, मी कृष्णदास आहे, तुझा हा हमामा शांत केल्याशिवाय मी राहणार नाही. बराच वेळ झाला तरी पेंद्या आला नाही. हे पाहून श्रीकृष्ण आपल्या काही सवंगड्यांना पेंद्या काय करतो आहे ते पाहायला पाठवतो. तेही यमुना तीरी अडकतात. हळूहळू सगळेच सवंगडी यमुनेच्या काठावर जातात आणि कोणीच परतत नाही. मुरलीधर श्रीकृष्ण एकटाच कदंबाच्या झाडाखाली उरतो. सगळेजण यमुनेला शांत करण्यात गुंततात. ते मेटाकुटीला येतात. शेवटी श्रीकृष्ण स्वतः यमुनेच्या काठावर जातो. तो आपल्या सवंगड्यांना सांगतो, अरे तुम्ही कोणाला मारता आहात? पण गोपाळांचं त्याच्या बोलण्याकडे लक्षच नसतं. मग श्रीकृष्ण आपली मुरली काढतो आणि वाजवू लागतो. मुरलीचे स्वर ऐकून सर्वांचं भान हरपतं. सगळ्यांचे अहंकार त्या मुरलीच्या नादात मुरतात. मुरलीतून मनोहर ध्वनी उमटतात. मुंगूस आणि साप एके ठिकाणी येतात. वाघ आणि गायी आपलं वैर विसरून एके ठिकाणी येतात. चराचरातले सर्व प्राणी ते मुरलीचे स्वर ऐकून स्थिर होतात. यमुनेचं पाणी शांत होतं. मग श्रीकृष्ण आपल्या मित्रांना सांगतो, पहा, यमुना आता स्थिर झाली आहे. पेंद्या त्याचं श्रेय आपल्याकडे घेतो. तेव्हा त्रिभुवन ज्ञानी श्रीकृष्ण म्हणतो, खरंच तुमची करणी आगाध आहे. तुम्हाला पाहून काळ पळून गेला. त्यावर सगळेजण मोठ्यांदा हसतात. संध्याकाळ झाली आणि श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यांसह घराकडे निघाला. श्रीकृष्णाच्या भोवती गोपाळ नाना वाद्ये वाजवत चालले होते आणि श्रीरंग आपल्या मुरलीने कल्याण, गौडी असे राग आळवत होता. मुरली वाजवत चाललेल्या श्रीकृष्णावर काही गोपाळ कनकदंड असलेलं श्वेतचामर ढाळत होते. काही जणांनी पानांच्या छत्र्या धरल्या होत्या. गोपिका आरत्या घेऊन श्रीरंगासमोर आल्या. त्यांनी प्रेमाने निंबलोण उतरलं. आपल्या घरी आल्याबरोबर श्रीकृष्ण घोंगडी टाकून देतो आणि धावत जाऊन यशोदेच्या गळ्याला मिठी मारतो. बळीराम रोहिणीच्या गळ्यात पडतो. यशोदा दोघांनाही स्नान घालते. त्यांच्या कपाळावर तिलक रेखते आणि त्यांच्या गळ्यात रत्नजडित पदकमाळा घालते. षड्रस अन्नाची ताटं रोहिणी घेऊन येते आणि आपल्या हाताने मोठ्या मायेने दोघांनाही घास भरवते. अनेक यज्ञ केल्यानंतरही जे भाग्य प्राप्त होत नाही ते भाग्य यशोदेला प्राप्त झालं आहे. मग ती श्रीकृष्णाचा मंचक तयार करते. त्यावर बळीराम आणि श्रीकृष्ण दोघेही शांत झोपतात. क्षीरसागरातल्या त्या निधानाला यशोदेने मायेने निजवलं.
पहाट झाल्यावर तीच यशोदा आपल्या बाळाला कोमल हाताने थोपटून जागं करते. त्याला सांगते, अरे तुझे सवंगडी तुझी वाट पाहतायत. श्रीकृष्ण जागा झाला आणि आपल्या सवंगड्यांबरोबर रानात जाण्यासाठी तयार झाला. तो आपल्या मित्रांना म्हणाला, चला चला, वेगानं वनात जाऊ. सगळी वासरं गोळा करून गोपाळ श्रीकृष्णाच्या मागे धावू लागतात. सभोवती गोपाळांचा मेळा वाद्य वाजत चालला आहे आणि मध्ये पूर्ण ब्रह्म श्रीकृष्ण मिरवत चालला आहे. हे दृश्य पाहण्यात गवळणी गढून जातात. पुढे जी वासरं चालली आहेत ते म्हणजे सगळे ऋषीश्वर आहेत. श्रीकृष्ण त्यांचे पालन करून त्यांचा उद्धार करतो आहे. देवांचे अवतार असलेले गोप आणि वत्स्य रूपातील ऋषीश्वर आपल्याबरोबर घेऊन त्यांच्यामध्ये श्रीधर नृत्य करत बनाकडे जातो आहे. अनेक वाद्ये वाजवत, अनेक खेळ खेळत श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यांसह वनाकडे जातो. कोणी झाडावर चढून माकड चेष्टा करत आहे तर कोणी वृक्षावर बसून मोरासारखा आवाज काढतो आहे, कोणी मांजरासारखा गुरगुरतो आहे तर कोणी कासवासारखा रांगतो आहे, कोणी बेडकासारख्या उड्या मारतो आहे. पायापर्यंत डोळणाऱ्या गुंजमाळा, तुलसीमाळा घातल्या आहेत. त्याचा परिमळ सगळीकडे पसरला आहे. चेंडूफळी, लपंडाव, पतंग, भोवरा, विट्टीदांडू, चक्रे, हमामा, हुतुतू, हुमली असे नाना प्रकारचे खेळ सगळे गोप खेळत आहेत. रामावतारात युद्ध करून दमलेले सगळे वानर सैन्य गोकुळात निरनिराळे खेळ खेळून जणू श्रमपरिहार करत आहेत. कवी श्रीधरांनी गोकुळाच्या वनात असलेल्या वृक्षांचं वर्णनही फार छान केलं आहे. त्या वनामध्ये निर्भयपणे विहरणाऱ्या पशुपक्ष्यांचं वर्णनही केलं आहे. स्वच्छंदपणे खेळणाऱ्या बागडणाऱ्या गोपाळांबरोबर श्रीकृष्ण रमला होता आणि त्याची वासरं चरत चरत दूरवर निघून गेली. श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यांसह कदंब वृक्षाखाली बसून गप्पा गोष्टी करत बसला होता. श्रीकृष्ण हा श्रीहरीचा अवतार पूर्ण अवतार आहे की अंशरूप अवतार आहे हे पाहण्यासाठी ब्रह्मदेव गोकुळातली सगळी वासरे चोरून सत्यलोकी नेऊन लपवतो. कदंब वृक्षाखाली श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यांना काला वाटत बसला होता. हरीची ती लीला ब्रह्मदेव गुप्त रूपाने येऊन पाहत होता. वासरं दूर गेली आहेत ते पाहून श्रीकृष्णाच्या सवंगड्यांनी त्यांना सांगितलं की दूर गेलेली वासरं आता तू घेऊन ये, वासरं वळायची आता तुझीच पाळी आहे. श्रीकृष्ण वासरं आणण्यासाठी गेला. इकडे त्याचे सवंगडी काल्याचा घास घेऊन त्याची वाट पाहत बसले. दूरवर गेल्यानंतरही वासरे दिसली नाहीत हे पाहून श्रीहरी कदंब वृक्षाखाली परत येतो, पण तिथे त्याला आपले सवंगडे दिसत नाहीत. श्रीकृष्णाला ब्रह्मदेवाची करणी कळते. तो ठरवतो की आता ब्रह्मदेवाचा अभिमान दूर करावा. मग तो रमाजीवन त्या सर्व वासरांची रूपं धारण करतो आणि आपल्या सवंगड्याची रूपंही धारण करतो. आपलीच रूपं असणाऱ्या वासरांना आणि सवंगड्यांना घेऊन श्रीकृष्ण गोकुळात परत जातो.
विपरीत काही झालं आहे याचा कोणालाही थांगपत्ता लागला नाही. कृष्णाची ही माया एक संवत्सर लोटलं तरी तशीच होती. गोपांशिवाय आणि वासरांशिवाय श्रीकृष्ण काय करतो आहे हे पाहण्यासाठी ब्रह्मदेव गुप्त रूपाने गोकुळात येतो. श्रीकृष्ण पूर्वीप्रमाणेच आपल्या सवंगड्यांबरोबर शिदोरी वाटीत बसला होता. गोपाळ आनंदाने जेवत होते. गोविंद त्यांच्या मुखात आपल्या हाताने घास घालत होता. मग कोणीतरी श्रीकृष्णाला सांगतं की मनमोहना, वासरं दूर गेली आहेत, तू त्यांना घेऊन ये, तुझीच पाळी आहे. ते दृश्य पाहून ब्रह्मदेवाचा अभिमान गळून पडतो. हा माझा जन्मदाता आहे, आदिमायेचा भरता आहे, आनंद ब्रह्मांड करता आहे, करूनही तो अकर्ता आहे. वासरांना आणण्यासाठी दूर वनात गेलेल्या श्रीधरला पाहून ब्रह्मदेव साष्टांग नमस्कार घालतो. दही भाताने ज्याचं तोंड माखलं आहे अशा श्रीकृष्णाची स्तुती करतो आणि म्हणतो, बालकाने अपराध केला तर पिता त्याला क्षमा करतो. तू माझा जनक आहेस. मी केलेल्या सर्व अपराधांबद्दल तू मला क्षमा कर. तुझा वरद हस्त माझ्या मस्तकावर ठेव. त्यावर श्रीकृष्ण त्याला म्हणतो, चतुरानना उठ, तुझा अभिमान दूर झाला आहे. श्रीकृष्णाचे बोल ऐकून ब्रह्मदेव उठतात आणि श्रीकृष्णाला दृढ आलिंगन देतो. मनमोहन त्याच्या मस्तकावर वरद हस्त ठेवून त्याचं समाधान करतो. त्याला श्रीहरीची असंख्य रूपं दिसू लागतात, अनेक ब्रह्मांड दिसू लागतात, अनेक वैकुंठ आणि कैलास दिसू लागतात. विधाता समाधिस्थ होतो. त्याचा अभिमान गळून पडला होता, वाचा बंद होती आणि सर्व वृत्ती शांत झाल्या होत्या. विश्व, तैजस, प्राज्ञ आणि प्रत्यगात्मा, ब्रह्मा, विष्णू, रुद्र आणि परमात्मा हे सारे म्हणजे हा जगदात्मा आहे. तो नामाच्या पलीकडचा आहे हे ब्रह्मदेवाच्या लक्षात येतं. परमात्म्याची ती अनंत रूपं पाहून ब्रह्मा समाधिस्थ झाला होता. हरीचा प्रताप पाहून त्याने त्याच्यासमोर लोटांगण घातलं. तो निराभिमान झाला. मग श्रीहरीने त्याला सांगितलं की दुराभिमान टाकून स्वतःच्या पदावर सावध राहावं. मग ब्रह्मदेवानी श्रीहरीला प्रदक्षिणा घातली आणि त्याचे चरण धरले. त्याची आज्ञा घेऊन तो सत्यलोकी गेला. चोरून नेलेले गोप आणि वासरं त्याने सोडून दिली. कृष्णाने आपली माया आवरून घेतली. ब्रह्मदेवानी गोप आणि वासरे चोरून नेली होती हे कोणालाही कळलं नाही. वासरं घेऊन श्रीकृष्ण कदंबाच्या वृक्षाखाली आला. तिथे गोपाळांचा मेळा त्याची वाट पाहत होता. संध्याकाळ झाल्यावर सर्व गोपाळ आपापल्या वासरांना घेऊन घरी गेले. नेहमीप्रमाणे गोपाळ आपल्या मातापित्यांना भेटले आणि वासरांना गायी वात्सल्याने चाटू लागल्या. कवी श्रीधर म्हणतात की हरिविजय हा ग्रंथ म्हणजे षड्रस अन्नाचं ताट आहे. ज्यांची भक्तिक्षुधा उत्कट आहे तेच हा हरिविजय प्रेमाने वाचतील, ऐकतील. इथे श्री हरिविजय ग्रंथाचा 10वा अध्याय पूर्ण झाला.
अध्याय 11वा. 10व्या अध्यायाच्या शेवटी ब्रह्मदेवाने श्रीहरीची नाना प्रकारे स्तुती केली. श्रीहरीचे चरण धरून आपला अभिमान सोडून दिला. चोरून नेलेले गोप आणि वासरं यांना सोडून दिलं. 5 वर्षाचा श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यांबरोबर आता वनात जाऊ लागला होता. विविध प्रकारचे खेळ तो आपल्या सवंगड्यांबरोबर तिथे खेळत असे आणि त्यांच्याबरोबर गोपाळ कला करून वनभोजनही करत असे. हे सारं पाहण्यासाठी देव आकाशात गर्दी करत होते आणि गोपाळांचा हेवा करत होते. गोपाळांबरोबर वासरांना घेऊन वनात जाणं हे आता श्रीकृष्णासाठी नेहमीचंच झालं होतं. आता वसंत ऋतू सुरू झाला होता. सगळीकडे उष्मा वाढला होता. गोप आणि वासरं यांना घेऊन श्रीकृष्ण यमुना तीरी आला. सूर्य डोक्यावर आला होता आणि त्यामुळे उष्माही वाढला होता. सगळ्यांना खूप तहान लागली होती. गोप आणि वासरं श्रीकृष्णाला सोडून धावत धावत यमुना तीरी आले आणि आपली तहान भागवण्यासाठी यमुनेचं पाणी पेले. हरीबरोबर नसेल तर दुःख प्राप्त होतं. यमुनेचं पाणी पिताच गोप आणि वासरं गतप्राण झाली. यमुनेच्या पाण्यात कालिया नावाचा दुष्ट सर्प आला होता आणि त्यामुळे यमुनेचं पाणी विषासारखं झालं होतं. हातात मुरली घेतलेला श्रीकृष्ण जेव्हा यमुना तीरी आला तेव्हा त्यांनी पाहिलं की गायी आणि गोपाळ गतप्राण होऊन पडले आहेत. आपल्या कृपा कटाक्षाने श्रीकृष्णाने त्या सगळ्यांना झोपेतून उठवल्यासारखं उठवलं. कालिंदीच्या डोहात असलेल्या या सर्पाचा संहार केलाच पाहिजे असा विचार जगदात्म्याच्या मनात आला. तो सर्प जिथे जाईल तिथे चराचर जीवांचा संहार करत होता. कालियाच्या डोळ्यातील विषामुळे आकाशातून उडणारे पक्षीही मृत्युमुखी पडत होते. त्याच्या डोळ्यातील विखारामुळे आजूबाजूची वनं जळून गेली होती. गरुडापासून स्वतःचा जीव वाचवण्यासाठी कालिया यमुनेच्या डोहात राहायला आला होता. पूर्वी एकदा सर्व सर्प गरुडाला शरण गेले होते आणि आम्हाला अभय दे असं गरुडाला सांगितलं होतं. तेव्हा गरुडांनी त्यांना सांगितलं होतं की भाद्रपद शुद्ध पंचमीच्या दिवशी तुम्ही आदराने विनायकाची पूजा करा, तर मी तुम्हाला अभय देईन. एक रथभर अन्न आणि त्यावर एक उरक ठेवून ते प्रतिवर्षी गरुडाला देऊ लागले आणि सर्प निर्भय झाले. कालिया सर्पाने प्रतिवर्षीचा हा नेम मोडला. गरुडाला हे समजलं तेव्हा त्यांनी कालियाला मारायचं ठरवलं. त्या गरुडापासून स्वतःचा जीव वाचवण्यासाठी कालिया यमुनेच्या डोहात आला होता. कारण यमुनेच्या डोहातल्या जीवांना जर गरुडाने स्पर्श केला तर तो तात्काळ मृत्यू पावेल असं वचन यमुनातीरी तपश्चर्या करणाऱ्या सौभरी महामुनींनी यमुनेतल्या मत्स्यजीवांना दिलेलं होतं. सौभरी मुनींचं हे वचन कळल्यावर गरुडांनी यमुनेतल्या जीवांना मारणं सोडून दिलं होतं. म्हणूनच कालिया सर्प आपला जीव वाचवण्यासाठी यमुनेच्या डोहात येऊन राहिला होता. त्या दुष्ट कालियामुळे यमुनाचं पाणी विषारी झालं होतं. यमुनेच्या तीरावर एक कदंब वृक्ष तेवढा वाचला होता.
गरुड जेव्हा सुधारसाचा घट घेऊन जात होता तेव्हा त्यांनी तो घट पळभरासाठी कदंब वृक्षावर ठेवला होता. त्यामुळे तो अमर झाला होता आणि म्हणूनच तो कालियाच्या विखारापासून वाचला होता. याच कदंब वृक्षावर श्रीकृष्ण चढला. डोंगरावर जसा सूर्य दिसतो तसा कदंबावर चढलेला श्रीकृष्ण दिसत होता. पितांबर परिधान केलेल्या 6 वर्षाच्या कृष्णमूर्तीने जेव्हा कालिया मर्दन आरंभलं तेव्हा सर्व गोप त्याला पाहत होते. श्रीकृष्णाने जेव्हा यमुनेच्या पाण्यात उडी मारली तेव्हा यमुनेचं पाणी 100 धनुष्या इतकं उंच गेलं. श्रीकृष्णाचं ते अद्भुत धाडस पाहण्यासाठी देवांनी आकाशात गर्दी केली. शंकर पार्वती, इंद्र शची, ब्रह्मदेव सावित्री हे सारे श्रीहरीचं कौतुक पाहायला आले. यमुनेच्या पाण्यावर श्रीकृष्णाने आपल्या हाताने थापटी मारली आणि त्यामुळे जो आवाज झाला तो ऐकून तो महाकपटी कालिया धावू लागला. त्याने आपले 100 फणे उभारले. त्या फण्यांतून ज्वाळा निघत होत्या. कालियाने श्रीकृष्णाला पाहिलं आणि तो त्याला ठिकठिकाणी दंश करू लागला. सच्चिदानंद श्रीकृष्णाची सावळी तनू त्या सर्पाने आच्छादली. कालियाने श्रीकृष्णाला वेढे घालून आवळलं. यमुनेच्या तीरावर उभं राहून श्रीकृष्णाची लीला पाहणारे गोप आणि गायी आक्रोश करून श्रीकृष्णाला हाका मारू लागले. यमुना तीरावर हे घडत होतं तेव्हा गोकुळातल्या सर्व लोकांना दुश्चिन्ह जाणवत होती. विजा चमकत होत्या, अद्भुत वारा सुटला होता, धरणी हारू लागली होती. सगळ्यांना भीती वाटत होती. गोप गवळी सगळे बाहेर आले. नंद, यशोदा, रोहिणी घाबरून बाहेर आले. बळीराम घरीच होता. त्याला यशोदेने विचारलं की श्रीकृष्ण कोणत्या वनात गेला आहे ते पाहिलं पाहिजे. सगळेजण आपलं घरदार सोडून श्रीकृष्णाला शोधायला निघाले. गायीच्या पावलांचे खूर ज्या वाटेवर उमटले होते त्या वाटेवरून सारेजण श्रीहरीला शोधायला निघाले. सगळेजण यमुना तीरी येऊन पोचले. त्यांनी पाहिलं की शोकाकुल झालेले गोप मूर्छा येऊन जमिनीवर पडले आहेत. त्याचवेळी भुजंगाने वेढलेला वनमाळी सगळ्यांना दिसला. सर्वांनी श्रीकृष्णाला जोरात हाक मारली. यशोदेचं दुःख अनावर झालं होतं. श्रीकृष्णा, आता मी तुला कसं पाहू? मी तुला उखळाला बांधलं म्हणून तू माझ्यावर रुसलास का? गायींनीही हंबरडा फोडला. यशोदा म्हणाली, आता आपण सर्वजण इथेच प्राण देऊ. सगळ्या स्त्रियांबरोबर यशोदा डोहामध्ये प्रवेश करायला निघाली तेव्हा बळीराम मध्ये आला आणि त्यांनी यशोदेला आणि गोकुळवासियांना सांगितलं की आपला वनमाळी श्रीकृष्ण म्हणजे त्रिभुवनाचा नायक आहे. त्याला कोणतंही भय नाही. त्याचा पराक्रम पाहून यमसुद्धा कापतो. बळीभद्राचं ते बोलणं ऐकून सगळ्यांना बरं वाटलं. त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून सगळेजण तटस्थ होऊन यमुनेमध्ये काय घडतं आहे ते पाहू लागले.
कालियाने श्रीकृष्णाला आवळून बांधलं होतं. श्रीकृष्णाने आपलं शरीर फुगवलं आणि त्यामुळे कालियाचा देह तुटू लागला. कालियाने आपले वेढे आपोआप सैल केले. श्रीकृष्णाला सोडून कालिया बाजूला झाला आणि तो आपल्या मुखावाटे गरळ ज्वाळा टाकू लागला. त्याचं अंग क्रोधाने कापत होतं. त्याचे डोळे आरक्त झाले होते. त्याच्या प्रचंड 100 मुखांमध्ये पर्वताच्या सुळक्याप्रमाणे दाढा होत्या. त्याचे दात तीक्ष्ण होते. अशा या भयानक कालियाला 6 वर्षाच्या सुकुमार श्रीकृष्णांनी धरलं आणि त्याला गरागरा फिरवून यमुनेच्या पाण्यावर आपटलं. श्रीकृष्णाच्या पराक्रमामुळे त्या दुष्ट कालियाचं गर्भहरण झालं. श्रीकृष्ण त्याच्या डोक्यावर पाय देऊन उभा राहिला आणि त्याची शेपटी त्याने आपल्या डाव्या हातात धरली. जगन्नाथ श्रीकृष्णांनी त्याच्या डोक्यावर तांडव नृत्य आरंभलं. श्रीकृष्णाचं ते नृत्य गोपाळातले लोक तटस्थ होऊन पाहत होते आणि आकाशातले सुरवरही ते नृत्य पाहत होते. आनंदाने टाळ आणि वीणा वाजवत होते. श्रीकृष्णाचं ते अगाध रूप पाहण्यासाठी अष्टसिद्धीही आल्या. नृत्य करणाऱ्या त्या बाळ श्रीकृष्णाचं रूप खरोखर अलौकिक होतं. नुपुरे रुणझुणत होती, पितांबर चमकत होता, कमरेची मेखला झळकत होती. श्रीकृष्ण आपल्या हातांनी नृत्यमुद्रा करत होता आणि त्याच्या छातीवर दिव्य पदक आणि मुक्तमाळा शोभत होत्या. मंदस्मित करणाऱ्या त्या राजीव नयनाच्या कानात दैदिप्यमान कुंडल होती. कपाळावर केशरी गंध लावलेलं होतं. डोक्यावर रत्नजडित मुकुट होता. निरनिराळ्या गतीने नाचणाऱ्या श्रीकृष्णाला पाहून सर्वांचं देहभान हरपलं होतं. कालियाची सर्व ताकद नष्ट झाली होती. त्याच्या मुखातून रक्त वाहू लागलं होतं आणि तो जवळजवळ बेशुद्ध पडला होता. कालियाने पुराण पुरुष श्री विष्णूचा, जगतपालकाचा धावा सुरू केला. त्याला माहीत नव्हतं की तो ज्याचं स्मरण करतो आहे तो स्वतः त्याच्या शिरावर नाचतो आहे. मग त्या भुजंगाच्या कालियाच्या पत्नी श्रीकृष्णाला शरण आल्या. त्या नागकन्यांच्या लक्षात आलं की हाच जगदात्मा आहे. मूर्छित झालेल्या कालियाला हेही समजलं नाही की स्वतः भगवंतच त्याच्याजवळ आहे. आपल्या स्त्रिया त्या जगदात्म्याला शरण गेल्या आहेत हेही त्याला कळलं नाही. कालियाच्या पत्नीने जगन्मोहन श्रीकृष्णाची करुणा भाकली. एक त्याच्यासमोर हात जोडून उभी राहिली, एक त्याच्या पायाजवळ बसली, एक काकुळतीला येऊन म्हणाली की आम्हाला पतिदान दे. एक श्रीकृष्णाचे स्तवन करू लागली आणि ती म्हणाली, हा महादुर्जन आहे, तुझ्या पायामुळे त्याचा उद्धार झाला आहे. याने पूर्वी पुरश्चरण, पंचाग्नी साधन, सद्गुरू भजन आणि साधुसेवा हे सारं केलं आहे. तू आम्हाला वज्रचूडे दान दे. तू अनंत ब्रह्मांड पालक आहेस. तू त्याचे अपराध पोटात घे, त्याला क्षमा कर. आम्ही अनाथ तुझी करुणा भागतो, पती प्राणाची भीक मागतो. पूरक कन्यांची, कालियाच्या स्त्रियांची करुणा येऊन श्रीकृष्णाने कालिया मर्दन थांबवलं. मृतवत झालेल्या कालियाने हळूच डोळे उघडून पाहिलं तेव्हा त्याला विमानात बसून श्रीकृष्णाचं स्तवन करणारे देव दिसले आणि मग श्रीकृष्णाचं स्तवन करण्यासाठी कालियाने नररूप धारण केलं. त्याच्याकडे क्षमा याचना केली. कामक्रोधांनी मला घेरलं होतं.
मत्सर दंभामुळे मला काही कळत नव्हतं, त्यामुळे मी तुझे चरण ओळखू शकलो नाही. कालियाची याचना ऐकून श्रीकृष्ण त्याला म्हणाला, तू आता तुझ्या परिवाराला घेऊन सागरात निघून जा. ज्या गरुडाच्या भीतीमुळे तू या यमुनेच्या डोहात लपून बसला होतास तो गरुड आता तुला मारणार नाही, कारण तुझ्या डोक्यावर माझ्या पदमुद्रा उमटल्या आहेत. तुला मी योग्य ते शासन केलं आहे. कलिया मर्दनाची ही लीला जे गातील त्यांच्या वाटेला तू जाऊ नकोस, त्यांना तू दंश करू नकोस. श्रीकृष्णाचं बोलणं ऐकून कालियाने षोडशोपचार अर्पून श्रीकृष्णाची पूजा केली, त्याला प्रदक्षिणा घातली आणि त्याला म्हणाला की तुझी माझ्यावर कृपा असू दे. मग कालिया आपल्या परिवाराला घेऊन सागरात निघून गेला. तो गेल्याबरोबर यमुनेचं पाणी अमृताप्रमाणे शुद्ध झालं. श्रीकृष्ण मुरली वाजवत यमुनेच्या तीरावर आला. वनमाळी पाहून सर्वांना खूप आनंद झाला. आकाशात दुंदुभी गरजू लागल्या. श्रीकृष्णावर फुलांचा वर्षाव झाला. श्रीकृष्णाला पाहून यशोदा सद्गदित झाली आणि आपल्या बाळाला जाऊन भेटली. श्रीकृष्णाला पाहून तिला पाना फुटला, डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती आपल्या सावळ्या श्रीकृष्णाला म्हणाली, कसा वाचून आलास? प्राण जाता जाता कोणीतरी मुखात सुधारस घालावा आणि त्याचे प्राण वाचावे तसंच झालं. श्रीकृष्णाने यशोदेच्या पायावर डोकं टेकलं. नंदालाही खूप आनंद झाला. त्यांनी श्रीरंगाला आपल्या हृदयाशी धरलं. श्रीकृष्णाने नंदालाही नमस्कार केला. बळीरामही श्रीकृष्णाला भेटायला धावला. श्रीकृष्णाचं मुख पाहून बळीरामाला हसू आलं. बळीराम का हसला? हरीचा प्रताप जाणून त्याने शोक केला नव्हता. त्रिभुवनाच्या त्या नायकाला पाहून गोपिकाही सद्गदित झाल्या होत्या. त्यांचा आनंद लपून राहत नव्हता. गोकुळातल्या सर्व लहानथोर गवळ्यांना परात्पर सोयरा श्रीकृष्ण भेटला. देवांनाही दुर्लभ असलेला श्रीकृष्ण गोकुळातल्या लोकांसाठी मात्र सुलभ होता. सूर्यास्त झाला. गोकुळातल्या लोकांनी यमुनेच्या तीरावरच वस्ती केली. सगळे लोक निश्चिंत मनाने झोपी गेले. पक्षी आपापल्या घरट्यात परतले. भुंगे मध सेवन करण्याच्या नादात कमळामध्ये बंदिस्त झाले होते. रात्रीचा दुसरा प्रहर सुरू झाला. अनेक श्वापदं त्या ठिकाणी येऊ लागली. पक्ष्यांचे नाना ध्वनी ऐकू येऊ लागले. वनदेवता, गंधर्व आणि यक्षिणी हे सारे जण आले आणि त्यांनी त्या महावनात गोंधळ घालायला सुरुवात केली. भूत, प्रेत, पिंगळे, घुबडे यांचं ओरडणं ऐकू येत होतं. तो वसंत ऋतू होता आणि कालियाच्या फुत्कारामुळे तिथली झाडं आधीच वाळून गेली होती. हवेत उष्णता होती. अचानक अद्भुत वारा सुटला आणि त्या वनाचा आसमंत ज्वाळांनी वेढून गेला. पळून जायलाही कुठे जागा उरली नाही. सगळेजण जागे झाले. यशोदाही जागी झाली. माझ्या कृष्णाला आता मी कुठे लपवू, या आगीपासून त्याचं रक्षण करू हे तिला कळेना.
गवळी गवळणी चिंता करू लागले. आपला श्रीकृष्ण यातून कसा वाचेल हे त्यांना कळेना. त्यांनी वैकुंठनाथाचा धावा सुरू केला. त्या सर्वांची चिंता पाहून कमलनयन श्रीकृष्णाच्या मनात दया उपजली. त्यांनी सर्वांना सांगितलं की तुम्ही सर्वांनी तुमचे डोळे झाका. श्रीकृष्णाच्या सांगण्यावर विश्वास ठेवून सगळ्यांनी आपापले डोळे झाकले. मग त्या श्रीकृष्णाने आपलं विराट स्वरूप धारण केलं आणि आपलं तोंड वासून 12 गावापर्यंत पसरलेला तो अग्नी क्षणार्धात गिळून टाकला. मग आपलं पूर्वरूप बाळकृष्णाचं रूप घेऊन त्यांनी सर्वांना डोळे उघडा असं सांगितलं. सगळ्यांनी डोळे उघडले. आगीचा लवलेशही कुठे दिसत नव्हता. सगळेजण श्रीकृष्णाला म्हणाले की तुझा महिमा आम्हाला समजण्यापलीकडचा आहे. इतक्यात पहाट झाली. यमुनेवरून वारा वाहू लागला. आकाशात शुक्राची चांदणी दिसू लागली आणि अरुणोदय झाला. जणू अज्ञानाचा अंधार सरून ज्ञानाचा उदय झाला. पक्षी उडू लागले. कमळातले भ्रमर बाहेर पडले. निशाचर मात्र लपून बसले. कावळे आणि कोंबडे ओरडू लागले. चिमण्यांचा चिवचिवाट सुरू झाला. सर्वांनी आपापली नित्यकर्म करायला सुरुवात केली. घराघरातल्या स्त्रियांनी सडा संमार्जन करून आंघोळी केल्या आणि त्या गोदोहन करू लागल्या. यमुना तीरावर असलेले सर्व गोकुळवासी वाद्यांच्या गजरात श्रीकृष्णाला घेऊन गोकुळाकडे निघाले. गवळ्यांनी अत्यंत आदराने श्रीकृष्णावर पालव छत्र धरली. 6 वर्षाच्या त्या श्रीकृष्ण मूर्तीने कपाळावर त्रिपुंड्र रेखला होता. सर्वांगाला चंदन लावलं होतं. त्याच्या हातात चिमणी मुरली होती आणि त्यातून चिमणे स्वर निघत होते. त्याच्यापुढे चिमणे गोप चालले होते. गोकुळात पोचल्यावर गवळणींनी श्रीकृष्णाची आरती केली. यशोदेने निंबलोण केलं आणि त्याला आपल्या कडेवर उचलून घेतलं. श्रीहरीचे सर्वच अवतार उत्तम आहेत, पण ह्या अवतारात तो अद्भुत लीला करतो आहे, करणार आहे, ज्याचं वर्णन शेषालाही करता येणार नाही. हरिविजय या ग्रंथरूपी नौकेवर तुम्ही भाविकांनी लगेचच बसा. या नावेचा नावाडी सद्गुरुनाथ आहे. कवी श्रीधर म्हणतात की ब्रह्मानंद स्वामींचे चरण म्हणजे सुवासिक कमळ आहे. त्या कमळामधल्या मधाचं सेवन मी भ्रमराप्रमाणे करत आहे. इथे श्री हरिविजय ग्रंथाचा 11वा अध्याय पूर्ण झाला. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.